नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण गावरान पद्धतीचा आंबाडीचा ठेचा करणार आहे किंवा चटणी करणार आहे. बघा, हे मी आंबाडी एक जुडी आंबाडी घेतलेली आहे. छान असे पानं त्याचे काढून निवडून घेतलेले आहे छान, आणि आता याला आपण धुवून घेणार आहे. बघू शकता 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायचे आहे आणि छान पाणी सरळ ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चम्मच साधारण तेल टाकलं आहे. त्यानंतर 1 चम्मच जिरे टाकलेलं आहे. त्यानंतर 5-6 लसणाच्या कळ्या टाकलेल्या आहे. त्यानंतर 5-6 मी इथे हिरवी मिरची टाकली आहे. ही हिरवी मिरची फिक्की असल्यामुळे मी जास्त प्रमाणात इथे वापरलेली आहे. तुम्ही हे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान दोन्हीही जिन्नस आपल्याला 2-3 मिनिटं परतून घ्यायचे आहे. छान मिरची आणि लसूण भाजल्यानंतर आपल्याला आंबाडी धुतलेली आंबाडी टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ते परत परत करून घ्यायचं आहे. आंबाडीचं पाणी जोपर्यंत आटत नाही किंवा ते पाणी सर्व ऑब्झर्व करत नाही तोपर्यंत आपल्याला हे आंबाडी त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. बघू शकता किती लवकर आपली आंबाडी शिजलेली आहे. हाय फ्लेमवरच हे करायचं आहे, त्यामुळे लवकर पाणी ऑब्झर्व होतं. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. अजून याला आपल्याला पाणी आटेपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 5-10 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. 5-10 मिनिटानंतर आपल्याला छान ही भाजी तेल सोडते. तेल सोडल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे. इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढईमध्येच ही आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. साधारण 15 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी थंड झाल्यानंतर एक खलबत्ता घेतला, छान स्वच्छ धुतलेला. त्यामध्ये आपल्याला गार झालेला भाजी टाकून घ्यायची आहे सर्वच, आणि खलबत्त्याच्या साहाय्याने आपल्याला याला ठेचा करून घ्यायचा आहे. अगदी बारीक सर्वच जिन्नस करायचे आहे, ओबडधोबडच करायचा हा ठेचा. आपल्याला खायला पण एकदम चटकदार लागतो आणि शिल्लक आपण यासोबत चपाती 2 शिल्लकच्या खाऊ शकतो. इतकी छान ही आंबट गोड अशी चटणी आहे, खूप छान चवीला आहे. आठवड्यातून एकदा नक्कीच ट्राय करा आणि ही खूप गुणकारी पण आहे. यामुळे ही भाजी खाल्ल्यामुळे आपले जे पोटाचे विकार असतात ते पण बरे होतात आणि जे हाडं असतात आपले ते पण मजबूत होतात. त्यामुळे आंबाड्याची भाजी आवर्जून आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा खावी. बघू शकता मी सर्वच हे जिन्नस आपल्याला ठेचून घेतले आहे, बारीक करून घेतले आहे, ओबडधोबडच करून घ्यायचे आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पण तुम्ही करू शकता, पण जर आपण खलबत्त्यात केली तर त्याची चव खूप टेस्टी लागते, म्हणून शक्यतो तुम्ही खलबत्ता वापरू शकता, नाहीतर मिक्सरला ओबडधोबड तुम्ही बारीक करू शकता. बघू शकता आपली झालेली आहे चटणी, आपला ठेचा तयार झालेला आहे, अगदी खायला रुचकर आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करसाल आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगसाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही चटणी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. भाकरीबरोबर अगदी चविष्ट आणि पोळीसोबत अगदी चविष्ट ही ठेचा लागतो आणि चटणी आंबट गोड अशी आंबटच अशी चटणी, चटकदार अशी चटणी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Bye bye.